फोटो फोटोशूटसाठी जो जुगाड चालतो मित्रांनो, हे बघा.
पोरांना नंग करणं लावलं त्याला तर जमनच माझ्या शर्ट मला नको तो
फोटोशूट साठी फक्त.
तर आता ठेवतो तू म्हणते
यांना लाजा आहे का लाजा? तिकडनं सीसीटीव्ही कॅमेरे चालू आहे.
बॉडी जाऊ दे उगा, फक्त असे शेड्स पडलेले नाही तर लय भारी बॉडी.
चला काढा पटकन फोटो, आवरा. नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे तुमचं नवीन एका व्हिडिओमध्ये. मागच्या पार्टमध्ये आपण अजिंठा लेणीपर्यंत आलेलो होतो. आता आज एक्सप्लोर करूया या व्हिडिओमध्ये.
व्हिडिओ नको.
चप्पल कुठं बाहेर काढून घ्या. बरं त्याचं गेलं जा इकडनं.
तिकीट स्कॅन झालेले, इथं एंट्री झालेली आहे आपली.
हे असे कट करून दिले त्यांनी. तर तर
व्हिडिओ घेऊ नका म्हटले होते, पण आपण घेतलीच शेवटी. इकडनं पाहत जायचं, पाहायचं नाही का?
पाहून आलेलो
मग आला कशाला तू?
चला मधल्यासारखं
तुमच्या माग आलो ना.
आन्सर इतका खतरनाक पाहून आलेलो आहे.
पाहिलं तर आम्ही बी लहानपणी.
लहानपणी नाही तुम्हाला काय माहिती.
बर चाल.
मागच्या वर्षी एका महिन्यात चार
चप्पल काढा,
आता कुठं काढा आणि घाला आणि ते
झालं तरी पण या वाटत लय मजा येईल. अरे हव्या
चप्पल वगैरे काढावं लागते. तोपर्यंत तुम्ही गुफा क्रमांक एक हे बघून घ्या.
फक्त तुम्ही मला तोंड दाखवायच्या लायकीचं नाही ठेवलं कुठं.
ही गुफा एक नंबरची मित्रांनो. मध्ये व्हिडिओ घेऊन दिला नाही मित्रांनो, त्यासाठी तुम्हाला यावं लागणार मध्ये बघण्यासाठी. बाहेरून बाहेरून दाखवू शकतो, जिथं जिथं शक्य तिथं तिथं मध्ये दाखवेल. ही एक नंबरची लेणी बघितली आपण. बुद्धांची मूर्ती ला आहे तिथं.
फोटो काढून घ्या रे.
लेणी क्रमांक दोन आहे. कॅमेरा किती जस्टिस करतोय माहित नाही. अनुभव घ्यायचा असेल तर तुम्ही स्वतः इथं यायला पाहिजे मित्रांनो. खूप सुंदर असं काम आहे. पेंटिंग बघू शकता तुम्ही. तीन नंबरची ना,
तीन नंबर,
चार नंबर चार नंबर
मग दोन दोन नंबरची काय झाली?
चार नंबर लेणी.
एक नंबर.
मध्ये जा, मध्ये जा. ही चार नंबरची लेणी, ही आपण मध्ये आलेलो आहे मधल्या भुयारघरात.
खोली टाईप आहे, खोलीच आहे टाईप काय.
ही खोली होती पहिल्या काळातली.
चला आपले दोस्त हरवले तिकडं. चार क्रमांकाची लेणी मित्रांनो आहे. सभा मंडप टाईप आहे, छोट छोट्या खोल्या वगैरे आहे. आणि इथं सभा मंडप, कोरीव काम बघा किती शार्प केलेले. इथं पडझड झालेली दिसते पण ठीक आहे. खोल्या वगैरे बघूया आपण. थोडे फोटो वगैरे काढलेत मित्रांनो, बघूया आता. पाच नंबरची लेणी बघू.
सहा नंबरची.
हा सहा नंबर, हा ते पाच नंबरची होती, ते गुफाच होती. ही सहा नंबरची लेणी आहे, आता बघू आपण. डबल टाय.
अरे भया, माझं छातीवर आली.
अरे मी पहिल्यांदा आलो मग इकडं.
भया, डबल मजली म्हणजे काय मजा आहे.
ते ध्यानधारणेला बसायचं.
याच्या खाली एक लेणी मित्रांनो, आणि ही वरच्या मजल्यावरची आहे ना रे. ही मै मी पहिल्यांदाच बघितली. पाच नंबर आहे,
सहा नंबरची.
सहा नंबर आहे, सहा नंबरचा दुसरा मजला आहे.
सहा नंबरचा दुसरा मजला, म्हणजे मजल्याची पद्धत तेव्हापासून आहे.
वरतीच या येत आहे सहा नंबर लेणी, डबल डबल मजला आहे, मस्त आहे. गपरे. हा आत्ताशी सहा पाहिले तर आणखी तीस बघायचे आहे, तीस आहे आणखी, मतलब म्हणजे चोवीस आहे आणखी. हळूहळू एक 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 एक्सप्लोर करत जाऊ. जिथं जिथं आपल्याला काढता येईल मध्ये जाऊन शूट तिथं करूया आपण शूट. लेणी क्रमांक सात ना, सात. ते लेणी क्रमांक आठ गर्दी आहे, बघू गेलो तर जाऊ, नाही तर मग नऊ नंबरला चालले जाऊ. पाणी इथं प्यायचं पण गर्दी आहे. हा ज्यासाठी आलो होतो मित्रांनो ते सुरू झालं, आता पाऊस सुरू झालाय. बघू जोरात येतोय का काय. आठ नंबरची बघितली, नऊ नंबर आणि आता दहा नंबरची इथं लेणी. यांना कंटाळा आलाय चालायचा. बघू जेवढं बघता येईल तेवढं. तिथं जायचा प्लॅन चालू आहे. पाऊस पाणी बघू जाऊ. सुंदर वातावरण आहे, जागोजागी पाण्याची सोय केलेली आहे. तहान वगैरे लागली तर तो धबधबा आहे मित्रांनो, पण तो सध्या आता बंद आहे, पाणी नाही.
असतं मग सारखं.
नाही नाही हे पाणी जाण्यासाठी म्हटलं ते नाळ जशी पडलं वाटतं तो ब्रिज ना,
हा. हम्म.
पण तिथपर्यंत जायचं ते दिसतंय का बघ, तिथून फोटो काढायचे.
अरे तिकडे फोटो काढायचे बाहेर लहानपणी आणि तिथं जवेल तिथं पलीकडे.
हा माझे पण फोटो तिथलेच आहे. भावी <laughs> काय सांग तूच, तुझी इच्छा.
अरे ते रस्ता बंद आहे बाहेर तिथं.
तेच तो बंद केलेला आहे, पहिले तोच होता ना.
हम्म. तिकडे मोकळं फिरता यायचं खाली.
हा तसंच तसंच तिकडं जायचो ना मग आपण, तसंच तिकडं जायचो ना मग आपण त्या पुलावर.
आता खाली फिरायला काहीच नाही ठेवलं. ते झाडी वाढवली आता. हा हा, तसं खालून.
तो रोड बंद झालेला आहे आता. लहानपणी आलो तो तेव्हा तो रोड चालू होता. पूर्ण तिकडनं असं आलोय आपण.
सगळी सगळीकडे फिरता यायचं खाली.
हम्म चला बघूया, उशीर झालाय.
आणखी जेवण वगैरे पण नाही केलेलं, त्यामुळं यांना भूक लागले. बघ, तिथं जायचा प्लॅन होता पण तो कॅन्सल केलेला आहे, कारण उशीर होईल. पाऊस पण चाललेला चालू झाला आहे थोडा थोडा.
दुसरा का तिसरा सीझन नाही, पहिला
पहिलाच वाटतं तो.
चला वर.
दुसरा तिसरा गेट.
मला ध्यान बी नाही तो आता.
पूर्ण लेणी येते ह्या इथनं.
त्याला माहिती याच्यातच माझे विचारते. पित राहतो नुसतं, जी भेटली तिला घेतो, थोडं बारीक असून.
वर गेला अजून.
आपला कॅमेरा जस्टिस नाही करत ना एवढं. शेवटची लेणी मित्रांनो ही.
अरे अरे हेच तर असतं.
अरे नाही नाही, लय भारी वाटेल ते. चलो चलो चलो, लवकर चाल,
अरे जाय वाघ
जा ना.
वागत जा.
गुडघ्यावर जाय.
गुढीवर जावं लागेल तुला. पॅन्ट शर्टचं काही ताण घेऊ, लय मस्त येतो व्हिडिओ.
अरे घुस ना, एवढा वेळ.
जा ना. अरे इथून ये ना, इकडून ये
अरे नाही
थोडं जातो.
ना येड्या.
रे, तुका फसणार थोडी, आम्ही आहे नाही तर.
तुला एवढं नाही, तू
चल, व्हिडिओ बंद नको करू ते.
फक्त लक्स कोजी पाहून घ्या तिची.
काही करायला लावते हो तुम्ही.
ए अरे इकडून निघ, इकडून
अरे वा, काय मस्त आलंय.
निघ निघ तेवढं
निघ, इकडून निघ. अरे हे काय, हे काय तुटेल ना येड्या.
तिकडून निघ, घुस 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 घुस.
घुस घुस.
अरे नाही
अरे
अरे जाय तू, अरे तू
अरे घुस.
जाताना तिथून व्हिडिओ बंद करणार आहे कसं माणसं अरे अरे अरे
जाय ना, अरे तू जाय. तुला आम्ही येऊनच देणार नाही बाहेर, तुला येऊनच देणार नाही बाहेर आता.
अरे वर तो लाव.
अरे
ते व्हिडिओ चालू करणार रे.
खाली वाग, खाली वाग.
खाली वा.
अरे तो व्हिडिओ चालू करणार
ते व्हिडिओ चालू कर, व्हिडिओ चालू कर तू.
व्हिडिओ चालू कर.
काय माणूस आहे, जिथं मेन कंटेंट आहे ते द्यायला सोडून.
हाव ना यार, घे.
चल कर चालू.
जाय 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 जाय
तुला थंबनेल मी बाहेर आल्यावर सांगतो
ए, अरे फसलो
जाय.
एकदम परफेक्ट.
मी इथं.
रे नाही रे,
अरे कस काय फसला? खा- खाली घुस, खाली घुस, खाली घुस.
खाली खाली बस. व्हिडिओ चालू कर. व्हिडिओ चालू नाही झाला तो.
अरे व्हिडिओ चालू, व्हिडिओ चालू कर ना.
व्हिडिओ चालू करणार.
अरे ते अरे कट टू vlog काम येणार ते आपल्या.
चालू कर ना.
लय भारी होईल बरं का ते.
मग
ए अरे
ये मी तुला
जाय जाय
हा चल चल
थंबनेल सांगतो, तू ये पटकन.
जाय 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 जाय.
पुढे चल.
ए, आला आला आला,
ये
आला आला आला.
थोडं राहिला आता.
चल चल चल.
ये बाहेर ये,
ये इकडे बाहेर ये.
नाही चॉकलेट दाखव मला.
ये ये.
काय कंटेंट झालं काय?
अरे फसलो मी.
अरे वाक ना खाली, फसला फसला काय
खाली वाग, खाली वाग, खाली वाग,
येडा हो,
क्रेन बोलून घेऊ आपण. ये ये, ये, काही नाही.
खाली वाग,
काय करायला लावते भाऊ.
काय खतरनाक आलाय
खाली वाग,
ये चल चल.
मंगेश.
खाली वाग.
थोडं वाईट घे, वाईट घे थोडं, मागून पण हेल्प होईल.
माग घे माग घे. बाहेर निघताना हे दिसलं पाहिजे पूर्ण फ्रेम.
हा असं, हा असं कळलं पाहिजे किती येडा बांधला तो.
ये ये बाहेर ये. थोडस थोडं राहिलं आता.
काही करायला लावते हो तुम्ही मला.
ये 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 ये
चल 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 पटकन चल.
ये पण मी येतो.
ये. वडा झाला, नवस झाला पूर्ण तो आता.
येऊ का?
हा ये.
जसं तुम्ही जाता.
सगळं खराब केलं.
मी येडा दिसतो का तुला?
तिथं ते वाघाचे.
हे बघ.
विषय का? आता थंबनेल काय भेटलं माहिती का? मित्रांनी बनवलं येड.
एडा पण की अरे भरलं रे ते पूर्ण याला.
भरलं बाया, ते बसलं होतं तिथं.
अरे मी फसलो तिथे यार हो.
इथं मी जेव्हा म- मध्ये घुसायला लागलो सारखं तो ते.
अरे तू थंबनेल लय भारी भेटलं भाई, मित्रांनी बनवलं येड.
How was your reaction?
मेरे साथ अन्याय हुआ है, मेरे साथ अन्याय हुआ है और मैं अब किसी के साथ अन्याय नहीं होने दूंगा.
तर मित्रांनो, बघितलेलं आपण लेणा वगैरे मध्ये बघता दाखवता येत नाही, शूटिंग करता येत नाही, त्यामुळे मग मधलं घेतलेलं नाही. जिथं जिथं शक-, शक्य होतं तिथं तिथं घेतलेलं आहे. आता आम्ही चाललोय, जेवण वगैरे केलं नाही, जेवण वगैरे करूया, मग घरी निघूया. आता एक्झिट पॉईंटकडे येतोय आपण. सुरुवातीला तुम्ही जिथं बघितलं जो ब्रिज, त्या ब्रिजवरून आपण आता एक्झिट करणार आहे. मग इकडं काही खायला वगैरे असलं तर भूक लागली तर जेवायसाठीच थांबू कुठंतरी हॉटेलवर चांगल्या. बघू. व्हिडिओ आवडल्यास नक्की लाईक करा मित्रांनो, तुमच्या मित्र परिवार शेअर करा, सबस्क्राईब केल्याशिवाय जाऊ नका. पाऊस जर चालू असताना खूप मजा आली असती. थोडा थोडा आलेला पण ऊन पडले परत थोडंसं.
त्याच्याकडे एकच फोटो, त्याच्यात तिन्ही ते हे काय म्हणतात, ड्राफ्टने काय म्हणतात त्याला ते? हा ना, काय म्हणतात त्याला ते? ते तीन फोटो एकत्र करतात काय ड्राफ्ट काहीतरी. हा, कोलाज.
जेवण वगैरे झालेलं आहे, आता निघतोय रिटर्नसाठी. हा ब्लॉग इथंच एंड करूया. दोन पार्ट येतील ह्या व्हिडिओचे, आणि पहिला पार्ट बघून घ्या, हा सेकंड पार्ट असेल. बघूया आणखी आता पुढं कुठं जायचं काय जायचं. तोपर्यंत जय हिंद.